आपली श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी माननीय धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड.
वैकुंठवासी मातृतुल्य प्रभावती काकू भास्करराव शिंगणे यांच्या रक्षा तथा अस्थि विसर्जनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व नातेवाईक, आत्मीय, सगळे सोयरे, या परिवारावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील सर्व स्नेहीजन, सर्व नातेवाईक, आत्मीय, प्रभावती काकू शिंगणे यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी परवा दिवशी रात्री प्रदीर्घ आजाराने उत्तम काळाने दुःखद निधन झालं. यथार्थ कृतार्थ समाधानकारक तथा परिपूर्ण आयुष्य जगून त्यांनी परमार्थाचा मार्ग स्वीकारला. आदरणीय काकू आणि भास्करराव भास्करराव काका शिंगणे यांचा परिवार, या परिवारात बोलण्या एवढा मी मोठा नाही आहे, कारण कार्यसम्राट हे परिवार आहे आणि अनेकांचे संसार बसवणारा, अनेकांना रोजगार देणारा, अनेकांना नोकऱ्या देण्याचं काम भास्करराव काका आणि त्यानंतरच्या काळात काकूने केलं. खरं तर एवढं आयुष्य जगत असताना तेहतीस वर्षापूर्वी सहकार महर्षी भास्करराव शिंगणे साहेब त्यांचे सहचरणी जीवनसाथी त्यांना सोडून गेले आणि संपूर्ण जबाबदारी काकूवर पडल्यानंतर सक्षमपणे त्यांनी आपल्या पतीची जबाबदारी सक्षमपणे त्या ठिकाणी सांभाळली आणि हा परिवार सांभाळला, उभा केला, मोठा केला. काकू म्हटलं तर त्या सगळ्यांच्याच काकू होत्या. सर्व हा एवढा मोठा परिवार घेऊन जाण्याचं कसब त्यांच्यामध्ये होतं. खरं तर हे सगळं करताना लेकरांवर त्यांनी मायाचा ओळा त्या ठिकाणी ठेवला. भास्करराव शिंगणे काका गेल्यानंतर काही काळातच त्यांचा लहान मुलगा मुन्ना भाऊ हे देखील स्वर्गवासी झाले आणि खूप मोठा आघात त्यांच्या जीवनावर त्या ठिकाणी झाला. निसर्गाच्या आणि सृष्टीच्या नियमाप्रमाणे आई वडिलांची अर्थी ही मुलांच्या खांद्यावर जाते, पण आपल्या मुलाचा दुर्दैवी अंत आणि अर्थी पाहण्याचा दुर्दैवी योग देखील त्यांच्या नशिबी काळाने त्या ठिकाणी आणून ठेवला. आणि म्हणून तरीही त्या खचून न जाता पुढे त्यांनी आपला पतीचा वारसा पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. नंतर डॉक्टर आपले शिंगणे साहेब सहा वेळेस मंत्री झाले. आपल्या आपल्या मुलांवर संस्कार करून त्यांना समर्थपणे या समाजावर उभं करण्याचं काम केलं. आपण म्हणतो की आई नावाची शिदोरी सरत नसते आणि उरतही नसते. आणि म्हणून अनेक साधू संत सांगून गेले की स्वाभिमानी जगाचा आईविना भिकारी, ज्याच्या नशिबामध्ये आईचं प्रेम नाही, त्याचं जीवन या पृथ्वीवर, या भूतलावर, या ब्रह्मांडामध्ये, या विश्वामध्ये, या सृष्टीमध्ये हे व्यर्थ या ठिकाणी राहते. आणि म्हणून आईला अनेक उपमा या समाजात आपण देखील स्नेह अशा अनेक उपमा त्या ठिकाणी त्यांनी दिला. आणि म्हणून प्रभावती काकूंनी आपल्या संसारामध्ये सुद्धा एक कर्तव्यदक्ष माता, एक आदर्श पत्नी, एक जबाबदार जबाबदार गृहिणी, एक कार्यसम्राट पत्नी म्हणून त्यांनी आपल्या वैवाहिक जीवनाची भूमिका दिल्या त्या ठिकाणी पाहत. त्याच्या शहाऐंशी वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेऊन या तुम्हा आम्हा सर्वांना सोडून इथून निघून गेल्या. निश्चितपणे काकूंच्या या दुःखद निधनामुळे डॉक्टर शिंगणे साहेब, मुन्नाभाऊ, त्यांचा पूर्ण परिवार, उल्हासनगर सर्व नाते नातेवाईक आप्तेष्ट या सगळ्यांवर खूप मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळला. या दुःखातनं सावरण्याची सर्वसाक्षी परमेश्वर शक्ती या परिवाराला देवो, आमच्या काकूंना ईश्वरचरणी चांगली जागा मिळो, त्यांच्या आत्म्याची शांती मिळो, अशा प्रकारची प्रार्थना आज माझ्यासमोर करून मी माझ्या परिवाराच्या वतीने, गुजरात जिल्हा सदस्यांच्या वतीने आदरणीय काकूंना विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
चिखली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौभाग्यवती सुधाताई महाले पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. सुधाताईंना विनंती करतो त्यांनी यावं आणि आपल्या भावना प्रकटीकरण करावं. श्रद्धांजली.